रक्षाबंधन या दिवशी एक बहीण आपल्या भावाला एक धागा म्हणजेच राखी बांधते. का साध्या धाग्याने बांधलं जातं एक नातं. पण तुम्हाला माहिती आहे का, हा सण फक्त एक बहीण भावासाठी नसून तर त्यामागे एक गूढ इतिहास, पुराण कथा आणि आजही समाजाला दिशा देणारी एक भावना आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत रक्षाबंधनाची खरी कहाणी, भावनांपासून इतिहासापर्यंत आणि सध्याच्या वास्तवापर्यंत. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका माहितीपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. रक्षाबंधन हा हिंदूंचा एक लोकप्रिय वार्षिक सण आहे, जो जगाच्या अनेक भागांमध्ये विशेषतः हिंदू लोकांच्या माध्यमातून साजरा केला जातो. रक्षाबंधन हे हिंदू दिनदर्शिकातील श्रावण महिन्यात साजरं केलं जातं. ते विशेषतः ऑगस्ट महिन्यात येतं. आता या रक्षाबंधनाची सुरुवात कधी झाली याबाबत काही निश्चित पुरावा नाही, पण पौराणिक कथा सांगते महाभारतामध्ये एक विश्लेषण क्षण घडतो, जेव्हा श्रीकृष्णाच्या बोटाला रक्त येतं. आता ते रक्त कशामुळे येतं हे मला माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा द्रौपदी आपली साडी फाडून त्यांच्या जखमेवर बांधते. त्या एका कृतीने श्रीकृष्ण भावूक होतात आणि त्यांना वचन देतात, तुझ्या रक्षणासाठी मी सदैव उभा राहीन. आणि तेच आपण चिरहिरण प्रसंगात पाहतो. श्रीकृष्ण एकटाच तिच्या मदतीला धावून येतो. तर हेच खरं रक्षाबंधन, न बोलता दिलेलं वचन आणि संकटात निभावलेली जबाबदारी. तर इतिहासातील एक प्रसंग आपल्याला वेगळं शिकवतो. राणी कर्णावती मेवाडचं राज्य वाचवण्यासाठी मुघल सम्राट हुमायूनला राखी पाठवते. सम्राट हुमायून मुसलमान असून सुद्धा ती राखी मानतो आणि तिच्या मदतीला आपली फौज काढतो. धर्म, जात, सत्ता या पलीकडे जाऊन एक माणूस दुसऱ्या माणसासाठी रक्षणासाठी उभा राहतो. हीच आहे राखीची खरी भावना. तर दुसरीकडे आहे यम आणि यमुनेची गोष्ट. जेव्हा मृत्यूचा देव यम बहिणीकडे म्हणजेच यमुनेकडे जातो, ती त्याला एक राखी बांधते. तेव्हा यम तिला आशीर्वाद देतो, तुझं रक्षण मी सदैव करीन. ही गोष्ट सांगते की नात्याचं मोल देवता सुद्धा विसरत नाही. तर मित्रांनो, यामागे अशा काही पौराणिक आणि ऐतिहासिक कथा आहे. पण मित्रांनो, आज राखीचं स्वरूप बदलत आहे. बहीण भावालाच नाही तर भावही बहिणीला राखी बांधतो. काही बहिणी आपल्या जवान म्हणजेच सैनिक भावांना, पोलिसांना राख्या पाठवतात. तर काही ठिकाणी झाडांनाही राखी बांधली जाते, कारण पर्यावरणाचं रक्षण ही आपली जबाबदारी आहे. म्हणजेच राखीचा धागा हा फक्त दोन माणसात नाही तर तो समाजालाही जोडत असतो. तर मित्रांनो, आपल्या भारतात रक्षाबंधन हे वेगवेगळ्या स्वरूपात साजरं केलं जातं. जसं आपल्या महाराष्ट्रात याला नारळी पौर्णिमा म्हणतात. समुद्राला नमन करून कोळी बांधव हा दिवस साजरा करतात. पंजाबमध्ये याला सुलन म्हणून ओळखलं जातं. बंगालमध्ये झुलन पौर्णिमा, तर दक्षिण भारतात याला फारसा सण म्हणून ओळखलं जात नाही. पण आता ते बदलतंय. एक सण पण अनेक रूपं, आणि ती सगळी एक गोष्ट सांगतात, ती म्हणजे बंध प्रेमाचा, जिव्हाळ्याचा आणि जिवंत नात्याचा. रक्षाबंधन फक्त एक दिवस नाही तर तो एक विचार आहे.
की कोणीतरी आहे जो आपलं रक्षण करेल आणि तू देखील कोणाचं तरी रक्षण करशील. पण आजच्या काळात म्हणजेच आपल्या काळात रक्षाबंधन हे डिजिटल आणि भावनिक पातळीवर साजरं केलं जातं. बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिला गिफ्ट देतो. तर काही जण खास रक्षाबंधनसाठी ट्रिप प्लॅन करतात, तर काही जण व्हिडिओ कॉलवरच रक्षाबंधन साजरं करतात. सोशल मीडियावर स्टोरी, पोस्ट किंवा आठवणी शेअर केल्या जातात. याला आपल्याला असं म्हणता येईल, भावना बदललेली नाही, ती फक्त व्यक्त करण्याची पद्धत बदलली आहे. रक्षाबंधन म्हणजे एक दिवस नाही, तर तो आहे एक विचार. तो विचार म्हणजे कोणीतरी तुझ्यासाठी उभा आहे आणि तू कोणासाठी तरी उभा राहणार आहे. हे नातं राखीपुरतं न ठेवता प्रत्येक दिवशी आपण कोणाचं तरी रक्षण करायचं ठरवलं तर समाज, नाते आणि माणुसकी अजून घट्ट होईल.
शब्द.
रक्षाबंधन हा एक दोन शब्दांचा संगम आहे, रक्षण आणि बंधन. एक अशा बंधनाची कल्पना जिथे कोणीतरी कोणाचं तरी रक्षण करतो. म्हणजेच पारंपरिक अर्थाने बहीण राखी बांधते आणि भाऊ वचन देतो की मी तुझं रक्षण करीन. पण आज ही राखी केवळ बहीण भावाची न राहता एक व्यापक सामाजिक भावनेचं रूप बनली आहे. तर मित्रांनो, यावर्षी तुम्ही तुमच्या बहिणीला काय वचन देणार आहात आणि काय गिफ्ट देणार आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.